आजरेकरांच्या वाट्याला आलेल्या समस्यांना नेमकं जबाबदार कोण? चारच दिवसांपूर्वी एस बी एन मराठीने बातमी लावली होती की नवीन पाईपलाईनच्या कामामध्ये जो काही मनमानी कारभार चालू आहे याकडे थोडं लक्ष अधिकाऱ्यांनी द्यावं, कारण ज्या पद्धतीने काम चालू आहे याचा त्रास हा सर्वसामान्य जनतेला होऊ शकतो. बाजारपेठेमध्ये उकरून ठेवलेला रस्ता हा लवकरात लवकर रिस्टोरेशन करून घ्यावा, अन्यथा ट्रान्सपोर्टच्या गाड्या अडवू अडकू शकतात, वाहतूक कोंडी होऊ शकते. आणि आज हे दृश्य पाहायला भेटलं. मेन बाजारपेठच्या मध्यवर्ती असणाऱ्या स्वामी विवेकानंद बँकसमोर आज ट्रान्सपोर्टची गाडी पाईपलाईनसाठी उकरल्या गेलेल्या रस्त्यावरील खड्ड्यात रुतून अडकली आणि यामुळे वाहतूक कोंडीही झाली, लोकांची गैरसोय झाली, वाहनाचे नुकसान झाले, बाजारपेठ अस्ताव्यस्त झाली. एस बी एन मराठीचा अधिकाऱ्यांना असा प्रश्न आहे की या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या लक्षात येत नाहीत की आपण जाणून बुजून या सगळ्याकडे कानाडोळा करून कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालण्याचं काम करत आहात. पाईपलाईन घालण्यापूर्वी तुम्ही रोडवरील अतिक्रमण हटवलं नाही, व्यापाऱ्यांना कल्पना दिली नाही, काम युद्धपातळीवर पूर्ण केलं नाही, या सगळ्या गोष्टीला जबाबदार नेमकं कोण?
नमस्कार, मी आकाश शिंदे एस बी एन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या चार दिवसापाठीमागं एस बी एन मराठीच्या माध्यमातून आम्ही आजरा बाजारपेठेमध्ये जे नवीन पाईपलाईनचं काम चालू होतं त्या संदर्भात एक बातमी दिली होती. नवीन पाईपलाईनसाठी जो काय रस्ता खोदाई केला होता त्या रस्ताही खोदाई केलेल्या रस्त्याचं रिस्टोरेशन पी डब्ल्यू किंवा नवीन पाईपलाईनचे अधिकारी जे कोण असतील त्यांनी ते काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावं, जेणेकरून मार्केटमध्ये येणाऱ्या वाहतुकीला असेल किंवा ग्राहकांना असेल, व्यापाऱ्यांना असेल त्याचा त्रास होणार नाही याची जबाबदारी घ्या असं आव्हान आम्ही केलं होतं. आमच्या विनंतीला मान देऊन अधिकाऱ्यांनी या रस्त्याचं रिस्टोरेशन करण्यासाठी हाती घेतलं होतं. त्याच्यासाठी आम्ही एस बी एनच्या माध्यमातून त्यांचे आभारी मानले होते. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की हे काम होऊन पण मार्केटमध्ये काल एक ट्रान्सपोर्टेशनची गाडी रुतून बसली, चिखलामध्ये अडकली. ती अडकल्यानंतर त्या भागामध्ये वाहतूक कोंडी झाली, त्याच्यानंतर ग्राहकांना त्रास झाला. त्याच्यानंतर ती गाडी काढण्यासाठी जे लोक प्रयत्न करत होते त्याच्यामुळे जी काही तिथं गर्दी झाली होती, तिथं बघायची भूमिका वाढली होती. त्यानंतर काही मंडळाच्या कार्यकर्त्यांनी तो ती गाडी बाहेर काढण्यास मदत केली. अशा प्रकारच्या सगळ्या घटना होत होत्या. यामुळे लोकांना त्रासही झाला, वाहतुकीला वाहतुकीचे प्रश्नही निर्माण झाले. ह्या सगळ्या गोष्टींचा जो काय आजरेकरांना त्रास होतोय याला जबाबदार नेमकं कोण? कारण आपल्याकडे प्रत्येक डिपार्टमेंटला आपण अधिकारी बघतोय. ह्या अधिकारी आपणाला जे नेमून दिले आहेत त्यांनी हे काम पाहायचं आहे की जे काही काम आहे ते योग्य वेळेत, योग्य ठिकाणचं काम योग्य वेळेत कसं होईल यासाठी अधिकाऱ्यांची नेमणूक केली जाते. पण जर समजा या अधिकाऱ्यांना जर छोटी छोटी गोष्ट समजा जर समजत नसेल तर मग या अधिकाऱ्यांचा काय उपयोग, असा हा एक प्रश्न निर्माण होतोय. कारण हे पाईपलाईनचं काम गेलं वर्षभर चालू आहे. समजा आपल्याला मार्केटमध्ये पाईपलाईन टाकायचीच होती तर हे असे प्रश्न निर्माण होतील हे आपल्याला माहीत नव्हतं का? किंवा ही एक साधी सोपी गोष्ट आपणाला समजली नाही का? जर समजा तुम्ही या पाईपलाईनचं काम जे मेन बाजारपेठेमध्ये होतं ते समजा जर ज्या काळामध्ये पाऊस नव्हता त्या अशा काळामध्ये समजा जर तुम्ही ते केलं असतं तर कदाचित असे हे प्रश्न उद्भवले नसते. आतापर्यंत म्हणजे तिथलं रेस्टोरेशनचं काम कंप्लीट करून नवीन रस्ताही कदाचित झाला असता. पण आता हे तुम्ही ऐनवेळी पावसाळ्याच्या तोंडावरती हे काम केल्यामुळे वर्षभर आता तिथे चिखल राहणार आहे. कमीत कमी हा पावसाळा संपेपर्यंत, दिवाळीपर्यंतच्या पिरियडपर्यंत पण हा रस्ता करू शकणार नाही आपण, कारण आता थोडा थोडा हळूहळू पावसाने जोर पकडायला सुरुवात केलेली आहे. आणि असे प्रश्न निर्माण झाले तर आजरेकरांनी काय करायचं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्याकडून कशा का चुकतात, हा एक आजरेकरांच्या मनातला प्रश्न आहे. तरी सर्व अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की तुम्ही कुठलंही काम असू देत, पाईपलाईनचं काम हे आजरेकरांच्या भविष्यासाठी चांगलंच आहे किंवा येणारं अजून कुठलं काम असेल, रस्त्याचं हायवेचं काम असेल, पण कुठल्या कामाला कसं वळण लावावं, लोकांना त्रास किती कितपत कमी होईल या सर्व गोष्टींचा आढावा घेऊन अभ्यास करून अधिकाऱ्यांनी प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरांना त्या गोष्टी समजावून सांगाव्यात, त्यांच्या जबाबदाऱ्या त्यांना समजून सांगाव्यात आणि वेळेत काम पूर्ण करून घ्यावं असे मी एस बी एनच्या माध्यमातून अधिकाऱ्यांनी विनंती करतो आणि थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Ajara.